गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल हे दीनबंधु जय मन मोहन बाल मुकुंदु. गोविंद गोपाल.
श्री गोपाल
कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय भगवान की जय.
पंकजपञ्जरान्ते अद्यैव मे विशतु मानसराजहंस। प्राणप्रयाणसमये कपवातपित्तैः कण्ठावरोधनविदु स्मरणं कुतस्तु। कण्ठावरोधनविदु स्मरणं कुतस्तु। श्री गोपालकृष्ण भगवान।
की जय.
कृष्ण गोपाल हरे दीन दयाल हरे। कृष्ण गोपाल हरे।
दीनदयाल हरे।
रथ हाके रण भूमि में और कर्म योग के मर्म बताए। रथ
भूमि में और कर्मयोग के मर्म बताए।
अजरामर है परम तत्व यू काया के सुख दुख समझाए।
अजरामर है परम तत्व काया के सुख दुख समझाए।
अजरामर है परम तत्व यू काया के सुख दुख समझाए।
अजरामर है परम तत्व काया के सुख दुख समझाए।
सखा सारथी शरणागत के सखा सारथी शरणागत के सदा प्रतिपाल हरे। दीन दयाल हरे। कृष्ण गोपाल हरे। दीन दयाल हरे।
हरे।
रंग में रंग गई मीरा रस खान को रस की खान हुए। श्याम के रंग में रंग गई मीरा रस खान को रस की खान हुए। जग से आंखें बंद करे सो सूरदास ने दर्श किए। जग से
बंद किए
सूरदास ने
दर्श किए।
मात जसोदा ब्रज नारी के मात जसोदा ब्रज नारी के माखन चोर हरे दीन दयाल हरे कृष्ण गोपाल हरे दीन दयाल हरे कृष्ण गोपाल हरे दीन दयाल हरे। कृष्ण गोपाल हरे कृष्ण गोपाल हरे दीन दयाल हरे दीन दयाल हरे कृष्ण गोपाल हरे दीन दयाल हरे कृष्ण गोपाल हरे दीन दयाल हरे।
कृष्ण गोपाल हरे, दीनदयाल हरे, कृष्ण गोपाल हरे,
कृष्णा हरे कृष्णा हरे
दीनदयाल हरे,
कृष्णा हरे कृष्णा हरे हरे
कृष्ण गोपाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीनदयाल हरे, दीनदयाल हरे.
कृष्णा
आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृही वर्धनं मायापोतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदन कौरवादिहतनं कुंतीसुतापालनं एतद्भागवते पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. श्री गोपाल कृष्ण भगवान की, श्री दत्तात्रेय भगवान की, श्री चक्रपाणी भगवान की, श्री गोविंद प्रभु भगवान की, सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. श्रीमद भागवत कथा, त्या कथेचा आजचा पहिला दिवस. माय बाप हो, परब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्णाची कथा रमणीय, विलोभनीय, साहसी, चातुर्यतापूर्वक असलेली कथा, ज्याने माणूस शहाणा बनतो अशी कथा, ज्याच्या कथा केल्यानंतर किंवा ज्याची कथा ऐकल्यानंतर प्रत्यक्षात भगवान गोपाल कृष्ण श्रीमद भगवद्गीतेमध्ये म्हणतात, कथयंत शमं नित्यम, माझी नित्य कथा कर म्हणाले.
त्याचा काय परिणाम होईल? तुष्यंतीच रमंतीच, मी संतुष्ट होईल. भगवंताची कथा केल्यानंतर भगवंत संतुष्ट होतात. आपल्याला वेगळंच सांगितलं गेलेलं आहे. काय सांगितलं? देवाला वेडा वाहा, देव संतुष्ट होतात. देवाला उपहार दाखवा, देव संतुष्ट होतात. मग आम्ही पंच अवतार उपहार काढले नाही का? मग वेगवेगळे पदार्थ, मग दुकानातले आणा नाही का? मग हॉटेलमधले उपहारगृहातले पदार्थ कोणी बनवले, कसे बनवले, बनवताना त्याच्या डोक्यात काय विचार होते माहीत नाही. राजसी विचार होते की तामसी विचार होते कल्पना नाही. असे पदार्थ आपण आणतो नाही का? फळं बाजारातून फळं आणतो. या सगळ्या गोष्टी भगवंताला समर्पित करतो. का तर कोणीतरी सांगितलेलं आहे की देवाला हे द्या, देवाला ते द्या, देवाला ते द्या. अहो काही काही गोष्टी तर अशा झाल्या की देवाला म्हणे कोंबडं लागतं, बकरं लागतं नाही. आता महानुभाव पंथात ते नाही, त्याच्यामुळे यांना माहीत नाही, कल्पना नाही आहे. पण बाहेरचे असे देव, अनेक देव निर्माण झाले आणि त्या देवाने कोंबडे बकरे खायला सुरुवात केली. मला सांगा, कोंबडे बकरे खाणारा कुठं देव असतो का हो? त्याला देव म्हणायचं कसं? सकाळी बाबांनी सुंदर व्याख्या केली, देव म्हणजे देणारा, ददाती इति देव, तो देतो आणि जो देतच राहतो, आपल्याला ज्ञान देतो, प्रेम देतो, स्नेह देतो, आपल्यावर माया करतो. तशी आपली आई आपल्याला देतच राहते, मरेपर्यंत आपल्याला देते. काय देते? ती कफल्लक असेल, तिच्या लुगड्याला गाठी असतील. मग आता ही कफल्लक असलेली आई हिच्या चंचीमध्ये, हिच्या पिशवीमध्ये पैसे नाही, मग ती काय देते? तर ती आपल्या नेत्रातून आपल्याला स्नेह देते, आपल्या पाठीवर हात फिरवते, तर स्नेहानं फिरवते. हा स्नेह कुठेच भेटत नाही मायबाप. तसा देव हा देणारा आहे म्हणून त्याला देव असं म्हटलेलं आहे. तो देणारा आहे. मग देव जर देतो तर मग हा देव त्याला काही पाहिजे नाही हो, काही पाहिजे नाही. भगवंत सांगतात की अर्जुना माझी कथा कर, तुष्यंतीच रमंतीच, मी संतुष्ट होतो. बरं, नुसतं संतुष्ट होतो असं नाही म्हणले, माझ्या कथेमध्ये मी डोलतो. काय? माझ्या कथेमध्ये मी डोलतो. आणि म्हणूनच संतांनी म्हटलेले, नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावो जगी. नाही का?
त्यामुळे म्हटलेलं आहे ते आम्ही कीर्तनाच्या रंगामध्ये नाचू म्हणाले आणि जगामध्ये ज्ञानाचा दीप लावू. हे लावल्यानंतर त्या ज्ञानाच्या प्रकाशामुळे, त्या उजेडामुळे सर्व लोकांना त्याचा फायदा होईल आणि लोकांच्या ठिकाणी ज्ञान नावाचं सामर्थ्य येईल आणि ते आल्यानंतर मग लोक भगवंताच्या भक्तीकडे किंवा आपल्या आत्म्याच्या उद्धाराकडे लोक वळतील. लक्षात घ्या, दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आपल्या जीवनामध्ये. एक म्हणजे श्रीमद भगवद्गीता आणि दुसरा म्हणजे श्रीमद भागवत. फरक आहे बरं का. श्रीमद भगवद्गीता हा सातशे श्लोकाचा ग्रंथ आहे. किती? सातशे श्लोक. जसं आता तुम्हाला पंधरावा अध्याय माहिती आहे, त्या पंधराव्या अध्यायामध्ये वीस श्लोक आहेत, बाराव्या अध्यायामध्ये वीस श्लोक आहेत. असा सातशे श्लोकांचा समूह म्हणजे श्रीमद भगवद्गीता. आणि भागवत बा खूप मोठा ग्रंथ. आता हा ग्रंथ आहे की नाही, हा फक्त एक भाग आहे, महानुभावीय भागवत एक भाग आहे. संस्कृत मधलं जे भागवत आहे त्याचे खंड आहेत. प्रथम खंड, द्वितीय खंड, तृतीय खंड, चतुर्थ खंड असे खंड आहेत. चार पाच खंडामध्ये भागवत आहे. इतकं मोठं, हो इतकं मोठं. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भागवतामध्ये कृष्ण सांगितलं गेला पाहिजे, ही अत्यंत महत्वाची गोष्ट. असं काय आहे कृष्णाच्या कथेमध्ये? कारण त्यांनी सांगितलं माझी कथा केल्यानंतर मी रममाण होतो त्या कथेमध्ये आणि मी संतुष्ट होतो. अशी भगवंताची कथा. दोनच गोष्टी आहेत, म्हणजे दोन ग्रंथ, एक श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भाग-, भागवत. या दोन ग्रंथाचे महत्त्व तुम्हाला सांगतो. जगावं कसं, काय लक्षात घ्या बरं का, जगावं कसं हे श्रीमद भगवद्गीता सांगते सातशे श्लोकाची. त्याच्यामध्ये जगण्याचा परिपाठ आलेला आहे. खायचं काय, प्यायचं काय, बोलायचं कसं, हे सगळं सगळं आलेलं आहे त्याच्यामध्ये, सगळं आलेलं आहे. सुंदर सांगतात भगवान गोपाल कृष्ण, इतकं सुंदर. सहाव्या अध्यायामध्ये वर्णन आलेलं आहे. ते म्हटले की तुम्हाला कसं काय केलं पाहिजे. युक्त हार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. एका श्लोकावरती जवळजवळ दोन तास प्रवचन होईल, इतकं याच्यामध्ये साठवलेलं आहे. ते म्हणतात की आहार युक्त असला पाहिजे. युक्त शब्दाचा अर्थ जेवढा पाहिजे तेवढा युक्त आहार. आणि नंतर म्हणतात युक्त विहार. विहार म्हणजे फिरणं, रिकामं फिरू नये, नाही का? नाही तर आपलं रिकामं फिरतो, फिरतो आपण. गावाकडं आपलं लक्ष नाही, घराकडं आपलं लक्ष नाही, आणि तीर्थाला आपण वारी करतो. जाऊ नका असं माझं म्हणणं नाही. घरातल्या देवाला आपण त्याचं पूजनही करत नाही, ते नमस्कारही करत नाही, अंजाळीच्या देवाला खेटा केला, उपयोग काही आहे का? हं? आपल्या गावाची शाळा मोडली, फार सुंदर वर्णन आलेलं आहे. विदर्भामधले संत एक त्यांनी सुंदर भजन केलंय.
अरे रिकामा कशाला फिर
आपल्या गावाची शाळा मोडली, धर्मशाळा ही तीर्थाची बांधली. आपल्या गावाची शाळा मोडली, धर्मशाळा ही तीर्थाची बांधली.
गावाची शाळा ही मोडली तीर्थाचे बांधली.
याने कळतो का जीवनाचा अर्थ बाबा कशाला रिकामा फिरतो. रिकामा कशाला फिरतो. रिकामा फिरून काय उपयोग आहे मला सांगा. तीर्थाच्या ठिकाणी धर्मशाळा बांधली ना, आपल्या गावाची शाळा मोडली, लेकराला शाळा आहे नाही तिथं अभ्यास करण्यासाठी, उपयोग आहे का? आपल्या घरामध्ये पुस्तक नाही आहे, आपण लेकराला वाचण्यासाठी पुस्तक नाही. लीळाचरित्र किती लोकांच्या घरामध्ये, हात वर करा, किती लोकांच्या घरामध्ये लीळाचरित्र आहे? महानुभावपंथी आहे सगळे, फार कमी लोकांच्या घरात लीळाचरित्र आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही घरात ठेवलं तर कदाचित तुमचं लेकरू उचकून पाहिलं ना, ते नाही समजलं तरी वाचण्याचा प्रयत्न करील. अरे म्हणले काय आई बाप्पा बाबा हे काय नेमकं, आपल्याला तुम्हाला एवढं तर सांगता येईल, ज्या देवाच्या नावानं आपण जगतो त्या देवाचं चरित्र गोड आहे, नाही का? सांगता तरी येईल, म्हणून ते आम्हाला कळलं पाहिजे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि म्हणून जीवनामध्ये जगावं कसं हे गीता शिकवते. काय खावं, काय प्यावं, कसं बोलावं, कसं हसावं, कुठं उभं राहावं, कसं चालावं, सगळं सगळं शिक-, शिकवते गीता. जगण्याचा परिपाठ शिकवते ती गीता, आणि मरावं कसं हे शिकवते ते भागवत. लक्षात ठेवा, मरावं कसं त्याला काही शिकवावं लागतं? तुम्ही म्हणसाल बाबा माणूस म्हातारा झाला की मरतो आणि मग त्याला काही शिकवावं लागतं का? नाही, तसं नाही आहे. मरण्याचा सुद्धा सोहळा झाला पाहिजे. आलं का? संत म्हणतात आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गात सुद्धा नाही म्हणले तो सुख सोहळा. माझ्या डोळ्यानं मी मरण पाहिलं, आपलं मरण आपल्या डोळ्यानं पाहता आलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि मरणाचा सोहळा झाला पाहिजे. असं होतं का? लोक रडतात मेल्यानंतर, नाही का? लोक रडतात. तसं नाही झालं पाहिजे. मग काय झालं पाहिजे? तर आनंदोत्सव साजरा झाला पाहिजे. मरणाऱ्याच्याही चेहऱ्यावरती हसू असलं पाहिजे आणि जो घरातले लोक आहेत त्यांच्याही चेहऱ्यावरती हसू असलं पाहिजे की आता चांगल्या मार्गाने हा चाललेला आहे. पण तसं होत नाही. पण ते मरण शिकवतं ते भागवत. आलं का लक्षात? आणि म्हणून श्रीमद भागवत हे सात दिवसामध्ये करतात ही कथा. आज प्रस्तावनाच चालेल, त्याच्यामुळं तुम्हाला त्या प्रस्तावनाकडे नेतो मी. मग हे भागवत म्हणजे नेमकं काय आहे, कशासाठी ऐकायचं भागवत? तुम्हाला सांगतो, भागवत ऐकल्यानंतर माणसाला मरण सुखकर होतं, सुखकर. एखादा माणूस खूप बिमार आहे, खूप दुःखी आहे, आज जाईल उद्या जाईल असं वाटतं, अशा माणसाला भागवत ऐकवा.
तो ऐकल्यानंतर त्याची मरायची तयारी होते. सुखानं आनंदानं तो मरायला तयार होतो. असंच झालं ना? नाही, राजा परीक्षितेचं असंच झालं. त्याला श्राप मिळाला. काय श्राप मिळाला? परब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्ण निजधामाला जाणार म्हणून ऋषी महर्षी असे चिंतित बसलेले आहेत की भगवंत निघून गेल्यानंतर या पृथ्वीवरून काय होईल या पृथ्वीचं? अरे ते वृंदावनामध्ये ऐकू येणारी ती बासरी बंद पडली, काय होईल? ते कानावरती पडणारे ते पवित्र स्वर जेव्हा आम्हाला ऐकू येणार नाही तेव्हा आम्ही जगू कसं? आम्हाला जगता येईल का? आम्हाला श्वास घेता येईल का? त्या बासुरीच्या सुरानं आम्ही उठतो, बासुरीच्या सुरामध्ये आम्ही झोपतो. दिवसभर आमचं जीवन, आमचं काम त्या बासुरीच्या लयेमध्ये असतं. बघा तुम्ही, गोपिका गोप सगळे त्या बासुरीच्या नादामध्ये असतात आणि भगवंताच्या हातामध्ये ती बासरी आहे. जेव्हा भगवंत झोपतात तेव्हा ती बासरी भगवंताच्या जवळ असते. जेव्हा भगवंत चालत असतात ती बासरी कमरेला खोवलेली असते. आणि जेव्हा भगवंत निवांत बसलेले असतात, रिकामे बसले असतात, तेव्हा ती ओठावरती असते. ओठावरती ते सूर, पवित्र सूर त्या गोकुळातल्या लोकांच्या कानावरती पडले. ज्या ज्या लोकांच्या संत जनांच्या कानावरती पडले त्यांना असं वाटलं की भगवान गोपाळ कृष्ण निघून जातात, मग आपलं कसं होईल? सगळे चिंतेमध्ये आहेत, ध्यानस्थ आहेत, चिंतन करतायत. जसं स्वामी चक्रधर महाराज उत्तरापंथे जाताना चक्रधर भगवंताला महादाईसाने विचारलं, देवा तुम्ही उत्तरापंथे जाता तर मग आम्ही काय करायला पाहिजे? देव म्हणाले, आमचं चिंतन करा, एक लक्ष स्मरण करा म्हणाले, आमची प्रवृत्ती भंगेल, आमची इच्छा बंद होऊन टाकेल, होऊन जाईल, आम्ही खुश होऊ, आम्ही नाराज झालो तर आम्हाला जायचंय ना, मग एक लाख स्मरण करा. स्मरण म्हणजे भगवंताचं नामचिंतन, त्याच्यातही तितकं सामर्थ्य आहे. म्हणलं का नाही तर मग गीता वाचा. काय वाचा? गीतेचं पारायण करा. गीतेचं पारायण केल्यानंतर म्हटले आमची प्रवृत्ती भंगेल. आता शुद्ध गीता वाचायला तिथे माणूस कुठे आहे? माईमभट्ट होते एकमेव महापंडित गीता वाचणारे. कशी वाचली पाहिजे गीता तेही फार आता आमच्याकडे मोठं अवघड काम झाले. ऊर्ध्वमूलमदशाख मश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदवित. आम्ही असं नाही वाचत, ऊर्ध्वमूलम अधशाखम अश्वत्थम, विनाकारण तुकडे करू राहिलो आपण. असं नाही आहे ते. ते जसं आहे तसंच म्हटलं पाहिजे, ते तसंच म्हटलं पाहिजे. कारण ते तसं नाही म्हटलं तर मग ते त्याचं छंद भंग होतो.
आणि म्हणून माहीम भट्टालाच बोलवलं पाहिजे तर माहीम भट्टाला बोलवतात. माहीम भट्ट येत नाही देवाची प्रवृत्ती भंगत नाही. म्हणजे एवढं सामर्थ्य आहे गीतेमध्ये लक्षात ठेवा. तसंच ते भागवत आहे. मग त्या राजाला ऋषी महर्षी ध्यानस्थ बसलेले आणि तो परीक्षिती जो राजा आहे यानं काय केलं माहितीये? सांब नावाचा भगवान गोपाल कृष्णाचा मुलगा आहे मुलगा. बघा कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा असं म्हणतात. हा भगवंताच्या विरोधामध्ये गेलेला आहे. गोपालकृष्ण भगवंताच्या. आणि परीक्षिती जो आहे हा लहान आहे. या परीक्षिती साम आणि काही त्यांचे मित्रमंडळ ऋषी ध्यानस्थ बसले त्या जंगलामध्ये गेले. आणि या सांबानं पोटाला काठोट बांधली. काठोट माहिती तुम्हाला? भाकरी करायची. ती काठोट बांधली अशी चिंध्या वगैरे बांधल्या त्याला. आणि त्या ऋषीच्या समोर गेले आणि त्यांना म्हटले तुम्ही ऋषी आहेत ना? मग याच्या पोटी काय होईल हे सांगा. संतांची चेष्टा करू नये खरं पाहिलं तर. परंतु तरुण मुलं रक्त तरुण असलं म्हणजे काय होईल हे सांगता येत नाही. अविचार डोक्यामध्ये घुसत असतो. मौज म्हणून मस्ती म्हणून हसणं म्हणून सहज विनोद म्हणून ते करायला गेले. ते म्हणजे पोर हो जा रे मी अगोदरच दुःखी आहे. भगवंत निजधामाला जाणार पृथ्वी सोडून जाणार. त्याच्यामुळे मला चिंता पडली आहे आणि म्हणून तुम्ही मला त्रास देऊ नका रे. ऐकायला तयार नाही तुम्ही सांगा खरे जर संत असले खरे जर तुम्ही ज्ञानी पुरुष असले ऋषी असले तर मग हिच्या पोटी काय होणार सांगा. सांगा म्हणे तुम्ही. वैतागला ते ऋषी. त्यांना सांगितलं हिच्या पोटी जे होईल ना म्हणे. काय? हिच्या पोटी जे होईल ते तुमचा सगळ्यांचा सर्वनाश करून टाकीन म्हणे. श्राप दिला. आता तो कोण होता माहितीये सांग? भगवान गोपाल कृष्णाचा पुत्र. तुमच्या कुळाचा नाश करील म्हणे. म्हणजे पर्यायनं कोणाच्या कुळाचा नाश झाला? भगवंताच्या कुळ यादव कुळाचा नाश. श्राप तिथपर्यंत गेला ना तो. लक्षात घ्या. ऋषीचा श्राप कधी खाली जात नाही. आणि परीक्षितीनं त्या ऋषीच्या शिष्याच्या गळ्यामध्ये साप टाकला साप मेलेला चेष्टा म्हणून. आणि त्यांनी बघितलं ऋषीच्या शिष्याने गुरुच्या गळ्यामध्ये कोणी शाप साप टाकला म्हणून तो धावत आलेला आहे तिकडून. बघितलं आणि त्यांनी श्राप दिला. जसा माझ्या गुरुच्या गळ्यामध्ये तू साप टाकलास ना म्हटले तू ही सात दिवसाच्या आत सर्पदंश होऊन मरण पावशील. पोरं घाबरले.
तरुण मुलं घाबरले आता काय होणार? त्यांना तेवढी कल्पना होती की याचा परिणाम वाईट होणार आहे. म्हटले आता काय करायला पाहिजे? मग आता याची चौकशी करायला पाहिजे कोणाकडे तरी जायला पाहिजे विचारायला पाहिजे काय करावं कसं करावं? साम उन्मत्त होता तो द्वारकेला निघून गेला पण परीक्षिती हा थोडा प्रासादिक असल्यामुळे यानं विचारलं महर्षी व्यासांना विचारलं ते म्हणाले सात दिवसात तुला मरण येणार आहे ऋषीने सांगितलं ना पक्क येणार आहे. म्हटले पण मी आता मला धाक आहे मरण्याचा मी मरणार. हे मला कळलं आणि सातच दिवसात मरणार. त्याच्यामुळे आता मला कशाची चैन नाही झोप लागत नाही पाणी गोड लागत नाही मृत्यू सारखा माझ्या डोळ्यापुढे डोळे झाकले तरी मला मृत्यू दिसतो. काय करायला पाहिजे? ते म्हणाले एक काम कर भगवंताची कथा तू ऐक. म्हणजे भगवंताची कथा सांगन कोण? नाही. भगवंताची कथा सांगण्याचं म्हणजे सामर्थ्य कोणामध्ये आहे म्हटलंय? ज्याची कथा करायची तर कथा करणाऱ्या माणसामध्ये कथाकारामध्ये सुद्धा ते सामर्थ्य लागलं लागतं ते पावित्र्य लागतं. फार अवघड गोष्ट आहे. आता कथा श्रवण करत असताना शक्यतो प्रापंचिक.